मी एक विठ्ठलाचा अभंग म्हणून दाखवते, ऐका. आली कुठून काणी टाळ मृदुंगाची धून, आली कुठून काणी टाळ मृदुंगाची धून, आली कुठून काणी टाळ मृदुंगाची धून. नाद विठ्ठल विठ्ठल उठे रोमा रोमातून, नाद विठ्ठल विठ्ठल उठे रोमा रोमातून, नाद विठ्ठल विठ्ठल उठे रोमा रोमातून. धरणी तेजात नाली चंद्रभागा इंद्रायणी, धरणी तेजात नाली चंद्रभागा इंद्रायणी, धरणी तेजात नाली चंद्रभागा इंद्रायणी. बोल विना झुळ बोल बोल शब्दाविना इंद्राय झुळ झुळ वाये इंद्रायणी, बोल शब्दाविना झुळ झुळ वाये इंद्रायणी. अन आली कोणी काणी टाळ मृदुंगाची धून, आली कुठूनही काणी टाळ मृदुंगाची धून, आली कुठूनही काणी टाळ मृदुंगाची धून. नाद विठ्ठल विठ्ठल उठे रोमा रोमातून, नाद विठ्ठल विठ्ठल उठे रोमा रोमातून, नाद विठ्ठल विठ्ठल उठे रोमा रोमातून, नाद विठ्ठल विठ्ठल उठे रोमा रोमातून. इंद्रायणीच्या पाण्यात शहरले अंग अंग, इंद्रायणीच्या पाण्यात शहरले अंग अंग. मन झाले ओले चिंब जसे भिजले अभंग, मन झाले ओले चिंब जसे भिजले अभंग, मन झाले ओले चिंब जसे भिजले अभंग. आली कुठूनही काणी टाळ मृदुंगाची धून, आली कुठूनही काणी टाळ मृदुंगाची धून. नाद विठ्ठल विठ्ठल उठे रोमा रोमातून, नाद विठ्ठल विठ्ठल उठे रोमा रोमातून, नाद विठ्ठल विठ्ठल उठे रोमा रोमातून, नाद विठ्ठल विठ्ठल उठे रोमा रोमातून. वृक्ष वृक्ष दिसला समोरी काय सांगू त्याची शोभा, वृक्ष दिसला समोरी त्याची काय सांगू शोभा.
जसे कटेवरी कर दिसे लावण्याचा गाभा, जसे कटेवरी कर दिसे लावण्याचा गाभा. आली कुठूनही धुन टाळ, आली कुठूनही टाळ मृदुंगाची धून. आली कुठूनही काणी टाळ मृदुंगाची धून. आली कुठूनही काणी टाळ मृदुंगाची धून. नाद विठ्ठल विठ्ठल उठे रोमा रोमातून. नाद विठ्ठल विठ्ठल उठे रोमा रोमातून. आली कुठूनही काणी टाळ मृदुंगाची धून. आली कुठूनही काणी टाळ मृदुंगाची धून. आली कुठूनही काणी टाळ मृदुंगाची धून. भूक नयनाची सरे मुक वाचा रांगात. भूक नयनाची सरे मुक वाचा या रांगेत. भूक नयनाची सरे मुक वाचा या रांगात. माझा देह झाला देव, माझा देह झाला देव तुका याच्या अभंगात. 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 कुठूनही काणी टाळ मृदुंगाची धून. आली कुठूनही काणी टाळ मृदुंगाची धून. आली कुठूनही काणी टाळ मृदुंगाची धून. नाद विठ्ठल विठ्ठल उठे रोमा रोमातून. नाद विठ्ठल विठ्ठल उठे रोमा रोमातून. नाद विठ्ठल विठ्ठल उठे रोमा रोमातून. आली कुठूनही काणी टाळ मृदुंगाची धून. आली कुठूनही काणी टाळ मृदुंगाची धून. नाद नाद विठ्ठल विठ्ठल उठे रोमा रोमातून. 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 धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं ते पण सांगा. धन्यवाद.